Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
तो माझा नेहमीचाच रस्ता आहे आणि आमच्या काँग्रेसच्या बूथवर थांबलो. त्याच्या अगोदर पोलिसांची गाडी येऊन गेली होती. पोलिसांच्या गाडीवाल्याने सांगितलं का तुम्ही दोनच खुर्च्या ठेवा आणि तिकडं आठ आठ खुर्च्या टाकून लॅपटॉप टाकून लोक बसले होते. आणि मला माझे कार्यकर्ते सांगून राहिले होते का सर तिथं आठ लोक कसे बा, आम्हाला दोनच सांगितले. मग मी त्याचं ऐकलं. मग मी जे पी आय कापडे साहेब यायला फोन केला तर ते येतो म्हणे. आणि तिथं मला गावातल्या लोकांनी सांगितलं का ग्रामपंचायतचा कर्मचारी आशिष म्हणून तिथं बसला आहे, ठीक आहे, लॅपटॉप टाकून. ऍक्च्युली तो पक्षाचा बूथ असल्यामुळे तिथं बसता येत नाही. कलेक्टर साहेबांनी आणि एसडीओ साहेबांनी बीएलओ साठी आतमध्ये जागा दिली आहे आणि सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या बूथवर बसायचा अधिकार नाही आहे. ते नसताना मी त्याला फक्त विचारायला जाव बा, मी काही एकही शब्द बोललो नाही. अर्ध्या रस्त्यात गेलो नाही, मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते. तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोयरचा पिलांटू सचिन खोशे यानं सरळ, आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आरोप आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला मारहाण करून राहिला. ठीक आहे, मी एकही शब्द बोललोच नाही. म्हणजे मी रस्त्याने चाललो तर डायरेक्ट माझ्या अंगावर आला, माय बहिणीच्या शिवा दिल्या, ठीक आहे, घाणेरड्या घाणेरड्या शिवा दिल्या, माझी गच्ची पकडली आणि मला डायरेक्ट मारायला भिडला.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.